माजलगाव तालुक्यातील सुलतानपूर येथे पाणी उपसा करणाऱ्या मोटरी काढू नका असे म्हणत तहसीलदारांचा ताफा नागरिकांनी अडवत आक्रमक झाले होते. यावेळी आज बुधवार दिनांक 10 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. या दरम्यान संपूर्ण गावाने एक होत सुमारे 5 ते 6 तास तहसीलदारांचा ताफा रोखून धरला होता आणि आणीबाणीच्या प्रसंगी आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील त्या ठिकाणी उपस्थित राहून गावकऱ्यांची समजूत काढत मध्यस्थी करून तहसीलदारांना सुखरूप बाहेर काढले. गतवर्षी पावसाळा कमी झाल्याने जिल्ह्यात पाण्याची भीषण परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना भटकावे लागत आहे. पिण्याच्या पाण्याची जपवणूक करण्यासाठी शासनाने विविध उपाययोजना सुरू केल्या आहेत. यातच शेतीसाठी नदीकाठ, गंगा काठावरून केला जाणारा पाण्याचा उपशावरही नियंत्रण ठेवणे सुरू केले आहे. याच कामासाठी माजलगावचे तहसीलदार वर्षा मनाळे आपल्या ताफ्यासह महातपूर येथे गंगाकाठी गेल्या होत्या. यावेळी त्यांनी नदीवर असणाऱ्या विद्युत मोटारी काढण्यास सुरुवात केली. दरम्यान याच बाबीचा गावकऱ्यांनी विरोध करण्यास सुरुवात केली. दिवस रात्र नदीतून होणारा वाळू उपसा आपल्याला दिसत नाही, मात्र शेतकरी आपल्या शेतीसाठी थोडं पाणी घेत असेल तर आपण आडवे येता असा विरोध त्यांनी केला. तहसीलदारांनी पोलिसांचा मोठा फौजफाटा यावेळी बोलावून घेतला होता. यावेळी मोठ्या संख्येने तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती.
मोटर नेऊ नका, इथं मोटर कोणी टाकणार नाही. पुन्हा टाकली तर घेऊन जा.
हा, असं आमचं
अशा प्रकारे तहसीलदार मॅडमच्या ताफ्यासमोर शेतकरी आक्रमक झाले होते.